जर विचार केला जिंकायचा तर आपल्याला कोणी हरवत नाही. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे करायचं काय करते काय. तर मी माझ्या कवितेला सुरुवात करते. करायचं काय करते काय, करायचं काय करते काय, भरायचं काय भरते काय, कितीही म्हटलं झाला अभ्यास तरी सरते काय, अशी मलाच माझी लागत नाही ठाय. करायचं काय नि करते काय, भरायचं काय नि भरते काय, कितीही म्हटलं जायचं पुढे मागचे कधी सरते काय. करायचं काय नि करते काय, भरायचं काय नि भरते काय, कितीही म्हटलं करायचा विचार पुढचा मागचा विचार जातो काय. करायचं काय नि करते काय, भरायचं काय नि भरते काय, कितीही म्हटले चिडायचं नाही, लोक चिडवायचे राहतात काय. करायचं काय नि करते काय, भरायचं काय नि भरते काय, ठरवलं आता करायचं काय, फक्त आता लोकांचा विचार करायचा नाही. जर विचार केला जिंकायचा तर आपल्याला कोणी हरवायचं नाही. धन्यवाद. जर तुम्हाला आजची कविता आवडली असेल तर please like, share, comment, subscribe आणि न विसरता त्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या सर्व कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.